वटसावित्रीचा उपवास असताना चुकूनही खाऊ नका हा एक पदार्थ. पूजेचे फळ मिळणार नाही. विवाहित महिलांचा सण वटसावित्री, ज्याची महिला आतुरतेने वाट पाहत असतात. हा सण अवघ्या काही दिवसावर आहे. यंदा हा सण शुक्रवारी 21 जून रोजी साजरा होणार आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित स्त्रिया सकाळी स्नान करून पूजेची तयारी करतात. त्यानंतर ते जवळच्याच वटवृक्षाच्या ठिकाणी जातात आणि वटवृक्षाची पूजा करतात. देशाच्या कानाकोपऱ्यात हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. वटसावित्री व्रताच्या दिवशी काही स्त्रिया दिवसभर निर्जळी उपवास करतात, तर काही जसा जमेल तसा करतात. त्यानंतर पूजा आणि परिक्रमा करून उपवास सोडतात. अनेकांना या दिवशी उपवास करताना काय खावे आणि काय खाऊ नये याची माहिती नसते. जर तुमचं नवीन लग्न झालेलं असेल तर या दिवशी आहाराविषयी माहिती नसेल तर आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहोत. सकाळी लवकर स्नान करून वटवृक्षाची पूजा करून प्रदक्षिणा घालावी. पूर्ण भक्ती आणि प्रामाणिकपणाने पूजा आणि व्रत करा. महिलांनी पूजेपूर्वी आणि दरम्यान काहीही सेवन करू नये. व्रत पाळणाऱ्या महिलांनी अन्नाचा एक कणही भक्षण करू नये. वटसावित्री व्रताच्या वेळी पूजेनंतर फळे, सुकामेवा, मिठाई आणि हरभरा धान्य प्रसाद म्हणून अर्पण करा आणि पूजेनंतर 12 ग्रॅमने उपवास सोडा. हरभरा खाल्ल्यानंतर सुकामेवा, मिठाई आणि भोग म्हणून दिलेली फळे खावी. उपवास करणाऱ्या महिलांनी उपवासाच्या दिवशी कोणत्याही प्रकारचे धान्य खाऊ नये. अनेक ठिकाणी या दिवशी हरभरा आणि बेसनापासून बनवलेल्या वस्तूंचा वापर केला जातो. अशा स्थितीत हरभरा आणि बेसनापासून बनवलेल्या वस्तू प्रसाद म्हणून खाऊ शकता. याशिवाय तांदूळ, डाळी आणि इतर पिठापासून बनलेल्या वस्तूचे सेवन करू नका. या दिवशी घरात अंडी, मांस, मासे आणि इतर तामसिक पदार्थ शिजवू नयेत. घरात अशा पदार्थाचे सेवन केल्याने देवांना राग येतो. त्यामुळे घरी उपवास असेल तर स्वयंपाकघरात तामसिक पदार्थ तयार करू नका. वटसावित्री व्रतामध्ये तुम्ही शुद्ध घरगुती मिठाई, हलवा सेवन करू शकता. याशिवाय तुम्ही फळांचे सेवन करू शकता. कडक उपवास केल्याने अतिरिक्त आम्लता वाढू, उलट्या होणे, डोके दुखणे, चक्कर येणे अथवा उपवासाच्या पदार्थावर ताव मारल्यामुळे पित्त वाढणे असे त्रास होऊ शकतात. हे त्रास होऊ नयेत याची काळजी घ्यायला हवी.
त्यासाठी उपवासाच्या दिवशी पोटाला त्रास न होणारे पदार्थ खावे. उपवासानंतर ॲसिडिटीची समस्या टाळण्यासाठी तेलकट आणि मसालेदार अन्न टाळावे. या दिवशी महिला सुंदर साडी, दागिने घालून साज शृंगार करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रत करतात. या दिवशी विवाहित महिलांनी हिरवा किंवा लाल रंगाची साडी नेसणे सर्वोत्तम मानले जाते, कारण हिंदू धर्मात या दोन्ही रंगांना सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. हिरवा रंग आपल्याला सुख समृद्धी प्रदान करतो, तर लाल रंग उत्साह, पवित्रता आणि शक्ती प्रदान करतो. त्यामुळे या रंगाची साडी तुम्ही नक्कीच नेसू शकता. शिवाय या व्यतिरिक्त तुम्ही नारंगी, पिवळा, जांभळा किंवा गुलाबी रंगाची साडी देखील नेसू शकता. वटपौर्णिमेच्या दिवशी काळ्या किंवा निळ्या रंगाची साडी नेसू नये. काळे, निळे कपडे घालून पूजा करणे अशुभ मानले जाते. ज्योतिषशास्त्रात शुक्र ग्रहाला सौंदर्य आणि सुखी वैवाहिक जीवनाचा कारक ग्रह मानला जातो. त्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी तसेच इतर दिवशी देखील ज्या महिला शृंगार करतात त्यांच्या कुंडलीतील शुक्र ग्रह मजबूत होतो. वटपौर्णिमेला सुंदर साडीसोबतच इतर साज शृंगार करणं देखील शुभ मानलं जातं. यावेळी हातात काचेच्या बांगड्या, केसामध्ये सुवासिक फुलांचा गजरा, नथ, कुंकू टिकली, दागिने, पैंजण, जोडवी, अत्तर असा आवडीनुसार शृंगार करावा. या दिवशी काळ्या, पांढऱ्या किंवा निळ्या बांगड्या घालू नयेत. तसं करणं नकारात्मकतेचं प्रतीक समजलं जातं. मित्रांनो, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करून शेअर करा, तसेच चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shri Swami Samarth.